मंडळी नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट निर्देश दिल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका पुढील काही महिन्यामध्ये होत आहेत. जिल्हा परिषद निर्मितीसह मागील कार्यकाळात असलेली राजकीय परिस्थिती याबरोबरच जळगाव जिल्हा परिषद स्थापनेपासून आज पावेतो अध्यक्ष म्हणून कोणाला संधी मिळाली याबाबत आज आपण बोलणार आहोत. लोकशाही संस्थांना खऱ्या अर्थाने सत्ता आणि जबाबदारी हस्तांतरित होऊन भारत सरकारने 16 जानेवारी 1957 रोजी बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीने ग्रामीण जनतेचा सहभाग आणि विकास यासाठी त्रिस्तरीय पंचायत राज पद्धत मांडली. यात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा तीन स्तरावर विकास कामे होण्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार मिळून स्थानिक लोकांना निर्णय घेण्याची संधी देणारा अहवाल 24 नोव्हेंबर 1957 रोजी सादर केला गेला आणि त्यानुसार 1 मे 1962 पासून राज्यात या पद्धतीने कामकाज सुरू झाले. ग्रामविकासाचा केंद्रबिंदू म्हणून कार्यरत असलेल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात पायाभूत सुविधा देण्यात येते. सुरुवातीच्या काळात 24 जिल्हा परिषदा अस्तित्वात आल्या. आता त्यांची संख्या 36 झाली असून मुंबई शहर आणि उपनगर यासाठी जिल्हा परिषदेची संकल्पना कार्यरत नाही. जळगाव जिल्हा परिषदेची निवडणूक 2017मध्ये झाली होती. त्यावेळेस राजकीय परिस्थिती भाजप 33, एकसंघ राष्ट्रवादी 16, एकसंघ शिवसेना 14 आणि काँग्रेसचे 4 असे सदस्य संख्याबळ होते. लोकसभा मतदारसंघ निहाय बघितल्यास रावेर लोकसभा मतदारसंघात भाजप 22, राष्ट्रवादी 5, शिवसेना 2 आणि काँग्रेस 4, तर जळगाव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी 12, भाजप 11 आणि शिवसेना 11 असे सदस्य होते. यामध्ये भाजपचे तत्कालीन पालकमंत्री आणि जिल्ह्याचे नेते गिरीश महाजन यांनी नियोजनपूर्वक काँग्रेसच्या 4 सदस्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेवर सत्ता आणली होती. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर सर्वच राजकीय पक्षातील इच्छुक या निवडणुकीच्या घोषणेकडे लक्ष ठेवून होते. मागील जिल्हा परिषदेच्या काळात 67 गट तर पंचायत समितीचे 134 गण होते. नवीन प्रारूप रचनेनुसार जिल्हा परिषदेमध्ये गट आणि पंचायत समितीचे गण वाढण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्हा परिषदेच्या 2 अध्यक्षांना खासदार म्हणून संसदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली.
यामध्ये YG Mahajan आणि श्रीमती स्मिताताई वाघ यांचा समावेश आहे. तर रवींद्र प्रल्हादराव पाटील, भिलागोटू सोनवणे, अशोक नामदेव कांडेलकर यांनासुद्धा दोन वेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मिळाले, परंतु कालावधी मात्र राजकीय सोयीनुसार बदलत राहिला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातील मान्यवरांना संधी मिळाली. यामध्ये प्रथम अध्यक्ष म्हणून कृष्णराव माधवराव पाटील यांना सलग दोन वेळेस संधी मिळाली. त्यांचा प्रथम कार्यकाळ 12 ऑगस्ट 1962 ते 1967 आणि सेकंड काळ 12 ऑगस्ट 1967 ते 1972पर्यंत राहिला. त्यानंतर गुलाबराव नारायणराव पवार त्यांनी 19 जून 1979पर्यंत कामकाज पाहिले. 20 जून 1979ला काशीनाथ दोधू पाटील 30 जून 1990पर्यंत त्यांची कारकीर्द होती. 1 जुलै 1990ला प्रशासकीय राजवट लागू झाली, ती 20 मार्च 1992 पावेतो राहिली. 21 मार्च 1992ला रवींद्र प्रल्हादराव पाटील हे अध्यक्ष झाले. त्यांनी 17 एप्रिल 1996 पावेतो कामकाज बघितले. 18 एप्रिल 1996ला राजाराम गणू महाजन आणि 29 मे 1996पर्यंत ते अध्यक्ष होते. त्यानंतर 30 मार्च 1996 ते 20 मार्च 1997पर्यंत हरिभाऊ दगडू जवरे यांना संधी मिळाली. 21 मार्च 1997ला YG Mahajan sir, 21 March 1998ला पुन्हा भैयासाहेब रवींद्र प्रल्हादराव पाटील 11 नोव्हेंबर 1998 पावेतो पदावर होते. त्यानंतर 12 नोव्हेंबर 1998ला संजीव कृष्णराव पाटील प्रभारी अध्यक्षाच्या माध्यमातून 3 डिसेंबर 1998पर्यंत होते. त्यानंतर भिलागोटू सोनवणे यांना अध्यक्षपदाची संधी मिळाली. 4 डिसेंबर 1998 ते 20 मार्च 1998पर्यंत प्रथम काळ आणि 20 मार्च 1998 ते 31 ऑगस्ट 1999पर्यंत असे दोन वेळाला त्यांनी सलग अध्यक्ष म्हणून कामकाज बघितले. त्यानंतर 1 सप्टेंबर 1999 ते 15 नोव्हेंबर 1999पर्यंत प्रभारी म्हणून पूरणमल लक्ष्मीनारायण चौधरी यांनी कामकाज बघितलं. 4 डिसेंबर 1999 ते 30 ऑक्टोबर 2000 पावेतो प्रभारी अध्यक्ष म्हणूनच छन्नू झेंडू पाटील हे होते. 31 ऑक्टोबर 2000 ते 20 मार्च 2002 पावेतो उखरडू कासम तडवी, 21 मार्च 2003 ते 17 फेब्रुवारी 2005 आणि 18 फेब्रुवारी 2005 ते 20 मार्च 2007 पावेतो अशोक नामदेव कांडेलकर यांना सलग दोन वेळा संधी मिळाली.
त्यानंतर 21 मार्च 2007 ते 29 नोव्हेंबर 2009 पावेतो मुरलीधर दगडू तायडे सर हे अध्यक्ष होते. 30 नोव्हेंबर 2009 ते 20 मार्च 2012 पावेतो श्रीमती स्मिता उदय वाघ, तर 21 मार्च 2012 ते 20 सप्टेंबर 2014 पावेतो दिलीप बळीराम खोडपे हे अध्यक्ष होते. 21 सप्टेंबर 2014 ते 20 मार्च 2017 पावेतो सौ प्रयाग संतोष कोळी, तर 21 मार्च 2017 ते 1 जानेवारी 2020 पावेतो सौ उज्ज्वला मच्छिंद्र पाटील आणि त्यानंतर 2 जानेवारी 2020 ते 20 मार्च 2022 पावेतो सौ रंजना प्रल्हाद पाटील यांची कारकीर्द होती. 22 मार्च 2022 ते आज पावेतो जळगाव जिल्हा परिषदेत प्रशासकीय राजवट आहे. मंडळी, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे आणि या निमित्ताने आपण पुन्हा भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.